ए पप्पा ए पप्पा म्हणाली पोटच्या लेकीचा मृत्यू, आई बापाचा काळीज चिरणारा आक्रोश. अख्खं सोलापूर हळहळलं. पुढे काय घडलं ते पहा. सोलापुरातील नामांकित सर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणामुळे सोलापूरसह अख्ख्या महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. त्याच दरम्यान शहरात एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. विजयपूर ते रायचूर पॅसेंजरमध्ये ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पॅसेंजर रेल्वे गाडीत बसलेल्या चिमुकलीला दगड लागल्यानं तिचा मृत्यू झाला. टिकेकर वाडीच्या अलीकडे काही किलोमीटरवर ही गंभीर आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. आरोही अजित कांगले असं पाच वर्ष मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. चिमुकलीला उपचारासाठी सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केलं. आपल्या पोटच्या लेकीचा मृतदेह जेव्हा बाहेर आणला तेव्हा आई, वडील, बहीण, आजोबा आणि कुटुंबियांचं काळीज चिरणारा आक्रोश पाहायला मिळाला. आरोहीचे वडील रडत रडत बोलले की ती मला ए पप्पा ए पप्पा म्हणाली, माझा जीव गेला असता चाललं असतं, पण हा आक्रोश पाहून रुग्णालयातील उपस्थितांच्या आणि डॉक्टरांच्या डोळ्यात देखील अश्रू तरळले.